म्हसवड पालिकेवर भाजपचा झेंडा, नगराध्यक्षांसह सर्व 21 जागांवर दणदणीत विजय. म्हसवड नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने एकतर्फी विजय मिळवत पालिकेवर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. पहिल्याच फेरीपासून घेतलेली आघाडी अखेरपर्यंत कायम ठेवत भाजपने थेट नगराध्यक्षपदासह सर्व 21 जागांवर विजय मिळवला. या निकालामुळे विरोधकांचा पूर्णपणे सुपडा साफ झाला असून म्हसवड पालिकेवर भाजपचा झेंडा फडकला आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात 21 जागांसाठी 49 उमेदवार रिंगणात होते. नगराध्यक्षपद हे खुल्या महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने भाजपच्या पूजा सचिन विरकर, विरोधी आघाडीच्या भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने आणि बहुजन समाज पार्टीच्या रुपाली वाल्मिक सरतापे यांच्यात थेट लढत झाली. प्रभागनिहाय भाजप, शिवसेना ठाकरे गट व अपक्ष उमेदवारांनी नशीब आजमावले. मतमोजणीच्या दिवशी प्रभाग क्रमांक 1 पासूनच भाजपच्या उमेदवारांनी आघाडी घेतली. ही आघाडी कोणत्याही प्रभागात कमी न होता वाढतच गेली. नगराध्यक्ष पदाच्या लढतीत पूजा सचिन विरकर यांनी ग्रामीण व शहरी मतदारांचा विश्वास संपादन करत तब्बल 4844 मतांनी दणदणीत विजय मिळवला. त्याचबरोबर भाजपच्या सर्व नगरसेवक उमेदवारांनाही स्पष्ट बहुमताने विजय मिळवला. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच ही निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची असल्याचे स्पष्ट होते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी प्रचाराची धुरा स्वतः सांभाळत अचूक व्यूहरचना केली. विरोधकांनी एकत्र येऊन आव्हान उभे केले असले तरी ते आव्हान प्रत्यक्ष निकालात प्रभावी ठरू शकले नाही, हे या निकालातून स्पष्ट झाले. निकालानंतर भाजपच्या सर्व विजयी उमेदवारांनी एकत्र येत गुलालाची उधळण व आतिषबाजी करत विजयाचा जल्लोष साजरा केला. मंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी विजयी उमेदवारांचे तसेच म्हसवडकर जनतेचे आभार मानले. या ऐतिहासिक विजयामुळे म्हसवड नगर परिषदेत पुढील काळात भाजपची मजबूत व स्थिर सत्ता राहणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, पिदार.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.